शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक सुद्धा बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चला आता जाणून घेऊया. कांदा उत्पादकांचे अनुदान रखडले, वर्षभरात मिळाले दोनच टप्पे. दोन हजार सातशे एकोणसाठ कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रतीक्षा. कांदा दर सातशे रुपयांनी घसरले, निर्यात बंदीमुळे शेतकरी उद्ध्वस्त, उत्पादन खर्चही निघेना. सव्वीस जानेवारीपर्यंत या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होण्याची शक्यता. शेतकरी मित्रांनो, याबाबत शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. बाजारात तूर खाते भाव, खुल्या बाजारात नऊ हजार पाचशे रुपये क्विंटलने तुरीचे व्यवहार. कापूस वेचणीत मजूर टंचाई, बाजारात मिळतोय कमी दर, शेतकरी वैतागले. भारतीय स्टॉक मार्केटने हाँगकाँगला टाकलं मागे, बनला जगातील चौथ्या क्रमांकाचा शेअर बाजार. ऐन मोक्याच्या क्षणी ग्रो ॲप बंद पडले, शेअर बाजारात एवढी बोंब, करोडोंचे नुकसान झाले.